इम्रान मुल्ला यांच्या मुलाच्या सातव्या वाढदिवसाचा जल्लोषात उत्सव. धुळे डिसेंबर अकरा रोजी शिवाजीनगर नंदी रोडवरील काश्मीरी बुरखा शॉपजवळ समाजसेवक इम्रान मुल्ला यांच्या मुलाचा सातवा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या निनादाने आणि फटाक्यांच्या आतषबाजीने संपूर्ण परिसर आनंदाच्या रंगात न्हावून निघाला. वाढदिवसाच्या कार्यक्रमात परिसरातील लहान मुले, युवक, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शहराचे माजी नगरसेवक, विविध सामाजिक कार्यकर्ते, मित्रपरिवार तसेच परिसर समितीच्या सदस्यांनी उपस्थित राहून इम्रान मुल्ला यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा आणि आशीर्वाद व्यक्त केले. केक कटिंग नंतर मुलांना टॉफ्या, फुगे आणि मिठाई वाटप करण्यात आली, ज्यामुळे कार्यक्रमात आणखी उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. संपूर्ण कार्यक्रम अतिशय आनंदी, उत्साहपूर्ण आणि मैत्रीभावाने पार पडला, जिथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. यावेळी अबू रेहान, इम्रान मुल्ला, सलमान वांटेट, निसार पप्पेया, साबीर दादा, रिझवान हाजी, रियाज हाजी, इरफान बाबा, मुन्ना भैया, शाबान अन्सारी, आरिफ शाह बिस्लेरी, लुका, उदय लाला, यासीन, समीरवा, याकूब भैया, अबू हुरैरा, लाला गट, छत्तीस गट आणि अलकौसर सोशल ग्रुप सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज बरोज जुमेरात हमारे दोस्त इमरान मुल्ला के लड़के का बर्थडे बड़ी धूमधाम से मनाया गया. पूरे मोहल्ले में माशाल्लाह सारे बच्चे खुशी से वो हो गए और इसमें सब मोहल्ले के लोग शिरकत किए. हमारे अल कौसर ग्रुप की तरफ से इमरान मुल्ला को बहुत बहुत बधाई हो. ऐसे बर्थडे मनाते रहे उसके बच्चों के, ताकि मोहल्ले वाले सब खुश रहे.